ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरातील योग समाधीला पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त 800 किलो फुलांची सजावट करण्यात आली आहे. नागपंचमीनिमित्त नागफणा, ओम, शिवलिंग साकारले आहे. आज पहिला श्रावणी सोमवार, त्यानिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरातील योग समाधीला रविवारी मध्यरात्री 1 वाजता फुलांची सजावट करण्यात आली. सिद्धरामेश्वर भक्त सोमनाथ केंगनाळकर यांनी ही सेवा श्रींच्या चरणी अर्पण केली आहे. पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी पाहावयास मिळाली. योग समाधीला सजावट करण्यासाठी 6 प्रकारची 800 किलो फुलं लागली. पिवळा व केसरी झेंडू, पांढरी शेवंती, पर्पल शेवंती, अस्टर, चिनी गुलाब, बडोदा गुलाब, जिप्सो पत्ता या फुलांनी शोभा वाढवली आहे. 15 जणांनी ही सजावट केली असून नागपंचमीनिमित्त नागफणा, ओम आणि शिवलिंग साकारण्यात आलं आहे. दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं. ओम नमः शिवायच्या गजराने सिद्धेश्वर मंदिर परिसर दुमदुमून निघाला होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.